नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगांव बैल बाजारातील स्पेशल शर्यतीच्या वासरांचा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, मागं बघू शकता एकच नंबर क्वालिटीचे शर्यतीचे वासरं आलेले आहे. आजचा बाजार एकच नंबर भरलेला आहे मित्रांनो. एकदम मोठ्या प्रमाणात आज वासरं आलेले आहे बाजारामध्ये. संपूर्ण वासरांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओत बघायला मिळणार आहे. तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो, आपण अण्णा चौधरी यांच्या दावणीवर आलेलो आहे. संपूर्ण शर्यतीचे वासर आहे मित्रांनो त्यांच्या दावणीला, लहान लहान. शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज खूप मोठ्या प्रमाणात वासरं आणलेले आहे बाजार.
30 गोरे आणले, 30.
30 वासरं आणलेले.
हो, 30 आणले दादा.
30 आणले.
हो.
कुठला माल आहे संपूर्ण?
हो, तिकडचा आहे, बेलाकडचा आहे, चाकणचा आहे, सांगोल्याचा आहे.
हा, सांगोल्याचं आहे.
मीच सगळे बाजार ते मीच माल आहे.
एकदम असे 30 वासरं आणलेले तुम्ही. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर वासर आहे.
हो.
सांगा बरं यांच्या किमती.
यांचे सांगायला 52,000 रुपये, पण 50,000 द्यायचे.
50,000ला जोडी द्यायची.
हा, हो, फायनल.
फायनल.
यो 24,000 द्यायचा फायनल.
23,000 रुपयाला.
हो, डायरेक्ट सौदा करा.
किती महिन्याचा असेल?
तो काय 8-9 मला द्यायचं.
8-9 महिन्याचा आहे.
बस. यो बी 20ला द्यायचा.
20,000 रुपयाला हा द्यायचा.
फायनल द्यायचा साहेब.
फायनल.
काही कमी जास्त काही होणार नाही.
कमी जास्त काहीच होणार नाही.
की सांगायला यांचे 55,000 रुपये, पण 51 द्यायचे पाहिजे, 51 द्यायचे पाहिजे.
या जोडीचे 51,000ला ही जोडी द्यायची.
हो. हे दोघं, यो दोन दाज आहे आमचा जादू, त्याचं नाव जादूगर आहे.
हा हा, जादूगर.
तो जादूगर आहे, तो आमचा बाजीगर आहे.
आणि हा बाजीगर आहे.
हा, यो आमचा जादूगर, तो आमचा बाजीगर.
हा, जोड आहे काही? जोड आहे का?
नाही, अलग अलग आहे, पण त्याचं आम्ही नाव ठेवलंय जादूगर बाजीगर ठेवलंय.
जादूगर. हा हा, एकदम गरीब आहे.
एकदम गरीब आहे, खूप म्हणजे माझ्या अंगावरचा आहे तो डायरेक्ट.
हा हा हा, गाडी खेळून झुपून देणार.
गाडी घेऊन घेऊ डायरेक्ट आपण, डायरेक्ट बोली करू, गाडीची बोली करू डायरेक्ट.
गाडीची बोली करू मित्रांनो.
हो.
फायनल काय होईल यांचे?
जोडीची एक एक पाच आहे सांगायला, पण 80-82 पर्यंत द्यायचे पाहिजे.
हा हा, 80-82 पर्यंत ही जोडी द्यायची फायनल.
फायनल फायनल हा.
वासर पहा मित्रांनो.
यांचे 71,000 रुपये सांगायला, 71,000 रुपये, पण हे 65ला द्यायचे फायनल.
हा, यांचे हा 65,000ला फायनल द्यायचे.
दोघं आदत आहे, दोघं आदत आहे.
दोघंही आदात आहे का? दोघंही आदात आहे मित्रांनो.
हे बी दोघं आदत आहे.
हे पण दोघंही आदात आहे का?
हा, हो, हे बी दोघं आदत आहे.
बघू शकता मित्रांनो, आदात वासर आहे. संपूर्ण क्वालिटीचा नवीन गाडीचा माल आहे.
दोघं आदत आहे. सांगायला एक पाच आहे, पण 85ला द्यायचे फायनल.
हा हा, 85,000 रुपयाला वासरं देऊन टाकायचे.
फायनल हो दादा, त्यामध्ये कमी जास्त काही होणार नाही.
कमी जास्त काहीच होणार नाही.
नाही, बस दोघं आदत आहे.
दोघंही आदात आहे.
हो, या
बघू शकता मित्रांनो.
त्यांचा काढून घ्या सगळ्यांचा.
कुठून आले हो आपण?
ते म्हणजे आपलं त्यांचा मला काल फोन होता, आम्ही येतोय बा असं तुमचं गाव सांगा.
हा, बरोबर.
आम्ही बुलढाणा जिल्हा, तालुका चिखली.
हा, तालुका चिखली, बुलढाणा जिल्ह्यातले.
हो, थांबा एक मिनिट, थांबा, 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 थांबा.
कोणतं गाव?
अरे थांब ना, हो, थांबता रे, चारा
मंगरुळ नवघरे.
मंगरुळू
खाऊ दे, थांबा ते बरं रे.
नवघरे.
नवघरे. तर आपलं नाव सांगा भाऊ.
ते ते
तुमचं नाव आहे सोहेल पठाण.
सोहेल पठाण. आपलं भाऊ?
कृष्णा शिरसाट.
कृष्णा शिरसाट. आपलं?
शेख मुस्ताक.
व्हिडिओ बघून आले का आपला?
हो.
हो, ते त्यांचा मला काल रात्री फोन होता, बांधणं भाऊ आम्हाला तुमच्याकडे यायचं म्हणजे गोरे घ्यायला म्हणतो, या म्हणतो भरपूर गोरे आले आणि आमचं मार्केट सध्या आता गोऱ्यांचं टॉपला चालू आहे म्हणतो.
असं. हा हा हा, टॉपला चालू आहे.
तर त्याच्यामुळे आले, आपल्या भरोश्यावर आले. आता पाहता ते त्यांनी आपले 4-5 गोरे पाहिलेले, म्हणजे आता ते म्हणजे बाजार पाहायला आले, फक्त बाजार पाहून घेतील, मग काय आलं तर मग हा
भरोशावर आले. हा, 4-5 गोरे पाहिलेले, पाहायला आलेले, मग व्यवहार करतील. हो. आता हे वासर हा 70,000ला जोडी मागताय.
हे मागताय ते 70ला मागताय. हा मागताय ते, हो जोडी मागताय.
हा, जोडी मागताय.
त्यांचे दात दा फक्त रे, हे पाहून घ्या, दात पाहून घ्या,
दात दाखवा त्यांचे. दुधाचे दात बच्चे,
हे पाहून घ्या.
फुलकरांनी.
70ला मागताय ते.
70ला मागताय. हा,
हा त्यांना मी फायनल त्यांना 91 बोललो सांगायला.
91,000 रुपये फायनल बोलले तुम्ही.
हो
हा, बघू शकता.
जा त्यांचे तिचे दात दा बरं,
दात दाखवा. बघू शकता, एकच नंबर वासर आहे मित्रांनो.
दात दा दात दा बरं, तो दोनदा देतो आजो साहेब बाबा.
दोन दात आणि आदात आहे का?
हा बा दाव पाहून घ्या ना.
दुधात.
हा दूध दात आहे आणि हा दोन दात आहे.
नको ना, राहू दे ना. हा गाडी दावा बरं इकडं.
हो गेला, हो गेला का?
बघू शकता मित्रांनो, वासर एकच नंबर क्वालिटीचे,
अरे अरे थांब थांब थांब.
वासर एकच नंबर आहे मित्रांनो, एक सारखे वासर आहे.
पुढं वळ ना, पुढं वळ ना.
तुम्ही फक्त घेऊन जा, फक्त बस, फक्त घेऊन जा फक्त.
पुढं पुढं वळ.
आणि तरी गरीब आहे आणि त्याला चुपा त्यांना गाड्या चुपा. हा हे पण 2 मिनिटं. बस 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 बस.
पहा मित्रांनो, वासर एकच नंबर आहे मित्रांनो. वासर
खाली वर खाली पडे काय खाली खाली वर. बस बस बस. आपल्या लक्षा हे पा
दोघे राम श्याम आहे.
रामश्याम वासर आहे.
तुम्ही जातो.
दोघे राम श्याम आहे. दुधाचे.
हा आता ते भाऊ गरीब बोला फक्त.
दोघे दुधाचे.
नाही हो, एका तुम्ही बात काय मागू राहिले. 91,000 घ्या, 91,000 रुपयाला चालू इथे गाडीला यायचं काय चुकून घ्यायचे भाऊ ते.
दोघे राम श्याम आहे. कुठंच नाही ते.
हा फक्त बोनी तुम्ही फक्त लांबून आले ना आमच्याकडे, फक्त बोनी करायचे फक्त बस.
कर्नाटकची खरेदी ते. हो. दोघे राम श्याम आहे ते.
नाही हो, 5 तास का मागा
गोरे घरे फक्त बस.
90ला घ्या शेवट.
हा, पुढं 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 ना, पुढं ना.
नाही असलं का बोला, असं नंबर बोला फक्त, म्हणजे काहीतरी.
हे रामश्याम
हवा हवा ना
रामश्याम.
हे पाहून घ्या. अरे समारे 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 ब्रेक मारे. तो बी लंगडा आहे ना. नाही नाही, आमचा बी लंगडा झाला ना आता.
बोला फक्त नंबर बोला फक्त. बोला आपरे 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 बोला फक्त भाऊ सर बस बच्चे भाऊ इकडे इकडे मिनिट हे पाहून घ्या.
तुम्ही सारखे ना.
हे पाहून घ्या. हा बरं, गरीब गरीब बंदम बोला फक्त.
अभि आत्ता झाला. बोला 74 अहो कुठं या.
अहो, द्या हो. कसं घेतो दादा, घ्यायला ना दादा, आम्हाला घ्यायला नाही फक्त बोलून तुम्ही आले आमच्या नावावर, तुम्ही आले ना फक्त घ्या फक्त बस.
द्या मग 75 करा.
नाही नाही 75 घ्यायला नाही ते. सामान बेटा चला घ्या इकडे घ्या चला. ते बाई जोडी दादा आमची.
ही जोडी आहे का?
हो ही जोडी सांगायला इथे 52,000 रुपये,
ही जोडी, या जोडीचे 52,000 रुपये किंमत आहे.
पण 85 द्यायची पाहिजे. 85 हो द्यायची 85ला.
45,000ला देऊन टाकू. हा,
आणि जोडी दादा,
ही बी जोडी आहे का?
आणि जोडी सांगायला 50 आहे, 45,000 द्यायचे फायनल.
हिचं काय सांगता? हा, 40,000ला, 40,000ला फायनल द्यायचे, ठेवायचे नाही आज.
द्यायचे फायनल. आज म्हणजे ठेवायची नाही गोरे फक्त आज ठेवायचे नाही. याचे 20,000 रुपये पण 18ला द्यायचा फायनल,
हा, 20,000 रुपये किंमत आहे, 18,000 रुपयाला हा देऊन टाकू आपण, द्यायचा आहे.
द्यायचा फायनल. त्याचे 22,000 रुपये सांगायला बस फायनल 22 द्यायचे.
याचे 22,000 सांगायला 22,000 रुपये फायनल, फायनल किमती.
ते सांगायला 22 आहे पण 20ला द्यायचा फायनल.
20ला द्यायचं आहे फायनल.
फायनल याचे सांगायला 35,000 रुपये
याचे सांगायला 35,000, 30ला द्यायचं आहे.
पण 30ला द्यायचा फायनल. हो तुझं नाव बंटी. बंटी हो बंटी नाव आहे त्याचं.
बंटी नाव आहे का? हा, झोपून घ्यायचं याला,
झोपून घ्यायचं याला. हो त्याचे सांगायला 35,000 रुपये पण 30ला फायनल द्यायचा तो.
30ला फायनल द्यायचं आहे.
हो याची हो याचे सांगायला 35,000 रुपये पण 30ला फायनल द्यायचा.
झुपेल आहे का टांग्याला? 30ला फायनल द्यायचा.
हो हो आजच तू जोडी दादा,
आता ते ही जोडी का?
ही जोडी तिचे 85,000 रुपये सांगायला पण फायनल 75 द्यायची.
हा, काय सांगताय? जोडीचे 85,000 रुपये किंमत आहे, 75ला फायनल.
स्वतः करायचं काम नाही त्याच्यामध्ये, एक रुपये कमी घ्यायचा नाही याच्यात.
14, बरोबर आहे.
काय द्यायचे पाहिजे.
पहा मित्रांनो, 75,000 रुपये.
याचे 75,000 रुपये सांगायला 75,000 रुपये. त्याची डायरेक्ट गाडी घेऊन घेऊ त्याला समोरचा म्हणाला गाडी.
हा, गाडी का सिंगल आहे का?
हो शिंगले हो म्हणजे रेस्ताच आमचा तो, म्हणजे आमचा मामाचाच गोरा आहे तो.
75,000. हा हा
तिच्या डायरेक्ट बोली करू, गाडी घेऊन द्या आतून बाहेरून सगळं तिची बोली करू.
हा हा, झोपून देणार.
हो
बघू शकता. तो दाताला दोन आहे का?
हा दोन दोन दहा दे.
हा, याचं 75,000 रुपये सांगायला.
त्याचे 75 सांगायला. हो आप
हा, 75,000 किंमत आहे, 60ला फायनल द्यायचा.
पण तो बी फायनल 60ला द्यायचं. हो
हा,
जो आता साताराला दिलाय, साताऱ्यावाला त्याला 51 मागू राहिले.
हा, साताऱ्याला. हा, 51,000ला.
हा, साताऱ्यावाले मागून 51 मागताय.
हा हा
त्याच्या फायनल आम्ही 60,000 रुपये सांगले.
हा,
त्यांनी गाडी आणली, आता ते घ्यायला येऊ राहिले.
येऊ राहिले.
हो, सातारा दिला, सातारा दिला, साताराला.
बघू शकता, साताऱ्याला दिलेला आहे.
हो,
म्हैसूर आहे मित्रांनो.
साताराला दिला तो.
या ना, काहीच बोलू नको. सन्मान सांग, मी नाही सांगत.
याचे 75 सांगले, 75,000 रुपये.
याचे 75,000.
हो
75,000 रुपये किंमत आहे स्पेशल शर्यतीसाठी.
हो, स्पेशल
कसं आहे?
दोन.
दोन दात आहे का? दाताला दोन आहे मित्रांनो.
हो, दोनदा द्या. गरीब आहेत ते एकदम.
गरीब आहे एकदम. वास रुपया मित्रांनो, एकच नंबर आहे.
नागरे नागरे.
आवाज दे, आवाज दे, आवाज दे. नाही नाही, दोन्ही ते दादा आज दाबर बच्चा काय
दोन्ही दोन्ही एकच नंबर दोन चला.
समोर अरे फक्त तुम्हाला काही वांधा नाही, काय वांधा नाही. दादा
त्याला बी दे.
तुम्ही नंतर हसले तुम्ही, तुम्ही नंतर हसले तुम्ही. त्या वाघा ठिकाणी नाही, त्या वाघा ठिकाणी नाही येत. काय स्वतः आपले इकडे समजत नाही का? आता वाटायचं म्हणा, असं असं म्हणा. घ्या. जा, जा तुम्ही आधी हळूहळू ओढा. थांब रे, कोण जावलं पुढे. जा तुम्ही, जा, थांब रे, जा तुम्ही जा.